जवळ आल्या आणि कुंभकर्ण जागा झाला वैभव पिचड बऱ्याच वेळा तालुक्यातून गायब असतात पण असे इव्हेंट करण्यासाठी मधून ते तालुक्यामध्ये येतात थोड्याफार भेटी द्यायची आणि सोशल मीडियावरती झळकायचं हे त्यांचं काम आहे तर यावर्षी दुष्काळाची परिस्थिती होती संपूर्ण महाराष्ट्रात अकोले तालुक्यातही जवळजवळ एक महिना अगोदर पाणी पाऊस गेला होता सर्व जनतेला माहीत आहे की खोऱ्यात परवरा खोऱ्यात आणि खोऱ्यात पाण्याचं आरक्षण लागलं त्याही परिस्थितीमध्ये पाण्याचं नियोजन कसं झालं हे सगळ्यांना माहीत आहे ही पावसाळा सुरुवातीला सुरू झाला जसा पाहिजे तसा पाऊस पडत नाही आहे तालुक्यामध्ये आणि कसं बसं आंबी धरण भरलं त्या काळात त्या लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांना ला त्रास होऊ नये म्हणून आपण त्या धरणातून विसर्ग केला पिंपळगाव खांडची परिस्थिती त्या पिंपळगाव खांडमध्ये पाणी पोचल्यानंतर तिथून खालच्या शेतकऱ्यांना पाणी भेटावं म्हणून आपण जे काही पिंपळगाव खांड लाभक्षेत्रातले जे जलसंपदाचे अधिकारी त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना विनंतीवाजा पत्र लिहिलं की ह्या शेतकऱ्यांना आपण पिण्यासाठी पाणी दिलं पाहिजे कलेक्टर महोदयांना पत्र लिहिलं प्रांतांशी संपर्क साधला परंतु यांना जी माहिती भेटली की पिंपळगाव खांडचा जो खाद्य लाभ क्षेत्र आहे त्याच्यातून पाण्याच्या योजना नाही आहेत त्यांना मी जबाबदारीनं कलेक्टरांना फोन करून सांगितलं की तुमच्या नदीतून थेट पाणी योजना नाही परंतु विहिरीमधून पाणी उपसा होतोय आणि त्या विहिरी ह्या ह्या मुळा नदीच्या लाभक्षेत्रामध्ये आहेत त्याची सगळी पाहणी करा आणि तातडीनं तुम्ही पाणी सोडा कलेक्टरांनी सांगितलं की माझ्या घरी एक दुःखद घटना झाली मी गेलेलो आहे बाहेर गेलेलो आहे येतो आहे त्यांना म्हटलं साहेब तुम्ही प्रांतांना आदेश करा आणि लगेच पाठवा ती म्हणजे दुसऱ्या दिवशी पाठवतो परंतु मी लगेलीच तिथं काही कार्यकर्ते धरणावर जाऊन बसले होते प्रांतांना विनंतीवाजा सूचना केल्या का तुम्हाला गेलं पाहिजे आचारसंहितेचा काळ आहे म्हणून ह्या काळामध्ये मी अध्यक्ष नाही आहे त्या पिंपळगाव खाण किंवा मुळा क्षेत्राच्या याचा किंवा आढळा क्षेत्राच्या याचा अध्यक्ष मी नाही आहे सध्या आणि मग या काळात मला निर्णय घेणं कठीण आहे परंतु प्रशासनानं जी काही तजवीज दाखवायला पाहिजे होती ती दाखवली गेली त्याच्या आधी सकाळी मी अजितदादांकडनं पण कलेक्टर महोदयांना फोन करायला लावला होता त्यानंतर पाणी सोडतो म्हणून सांगितलं होतं परंतु त्यांनी तशा पद्धतीनं जी घाई करायला पाहिजे ती दिसली नाही मी मुंबईवरून प्रवास करत असतानाच कलेक्टरांना के फोन केला त्यानंतर प्रांतांना फोन केला आणि सगळी यंत्रणा हलवली म्हणून संध्याकाळी पाणी सुटलं मात्र वैभव पिचळ अरे किती थापा रे तुम्ही हां तुम्ही फक्त दहा बारा पंधरा लोकांची तुम्ही एक बैठक घेतली तिथं एक फारच केला की मी आता पाणी सोडण्यासाठी आंदोलन करतो किंवा आम्ही पुढचे हे करतोय संध्याकाळी पाणी सुटलं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सत्काराला जाताय पाणी सोडायला तिथं माझे कार्यकर्ते उपस्थित हो तिथल्या भागातली पोरं उपस्थित हो वरतून पाऊस चालू होता आणि त्याच परिस्थितीमध्ये पोरं तिथं पाणी सोडण्याचं काम करत होती पोरांनी घोषणा दिल्या आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जाग आली तुम्ही परत धरणावरती गेले आणि सत्कार केल्यानं तिथं खोटं बोलून सांगताय की ह्या विहिरीच्या पाण्याच्या चौकशा करायला किरण लांबेने लावल्या होय लावल्या का कारण आधी जो काही अधिकाऱ्यांनी हलगर्जीपणा केला होता जे चुकीचा रिपोर्ट दिला होता का त्या नदीच्या क्षेत्रातून पाणी उचललं जात नाही म्हणून त्यांना सांगितलं कलेक्टरांना सांगितलं की तिथे विहिरी त्यांच्या विहिरीतून पाणी जाते आणि म्हणून प्रांत स्वतः तिथं जाऊन त्याची त्यांनी खातरदिशी केली आणि त्यानंतर पाणी सोडलं पाणी सोडायलाही त्यानंतरही ते तयार नव्हते तिथल्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आमदार साहेबांनी आम्हाला सांगितले की पाणी सोडणार आहेत आणि त्याच्यानंतर हे पाणी सोडण्यात आलं आहे पाणी तर सुटलं पण पाणी पेटवण्याचा किती प्रयत्न तुम्ही करा थोडासा तुमचा चाळीस वर्षाचा काळ मागचा डोकावून पहा की कि किती शेतकऱ्यांची तुम्ही पिकं जाळलेत तुम्ही किती शेतकऱ्यांवरती अन्याय केला आहे कायम आदिवासी शेतकऱ्यांना सांगायचं तिकडं काय पाणी सोडू नका आणि खालच्यांना सांगायचं तुमच्यासाठी जर तुम्ही पाणी आणायला जा काही मारामाऱ्या काही भांडणं मुळाखोऱ्यात तशी आढळाखोऱ्यात तशीच परिस्थिती आणि आज लोकांना वेळात काळताय थोडासा दोन हजार एकोणीस आठवा अख्खे शेतकऱ्यांची पिकं जळले आणि तुम्ही राजकारणातून लोकांनी हटवून टाकले आढळा परिसरातही तुम्ही झिंजे पाळले लोकांनी तुम्हाला हटवून टाकलं हे सगळे लोक विसरले नाही आणि किरण लहान ते किती प्रामाणिकपणानं काम करतो ही मायबाप फेक, जनता जाणते आहे त्यामुळं तुमच्यासारख्यानं सांगण्याची गरज नाही मला याच्यातच धन्यता आहे कारण राजकारण कसं करावं हे मला नीटसं कळत नाही मला समाजकारण कळत आहे परंतु तुम्ही डोंगीपणानं निवडणुका आल्या की लोकांच्या डोळ्यात कशी धूळ फेक पड फेकताय ही सगळी जनता डोळ्यानं पाहते आहे तुम्ही माझ्यासाठी एवढंच ठीक आहे की निदान तुम्ही जागे झाले आता थोडेफार फिरायला ला लागलेत परत काही दिवसानं तुम्हाला राजा घ्यावी लागणार आहे त्यामुळं तुम्ही स्वतःची काळजी घ्या जनतेची काळजी घेण्यासाठी मी आहे त्यामुळं तुम्ही बाकीची चिंता करू धन्यवाद आपली माणसं आपलं दुकान श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान मनमोहक वस्त्रालंकार वाजवी किंमत आणि विनम्र सेवा सहावार साडी नववार साडी बनारसी सिल्क सुटिंग शर्टिंग मंचर टोपी टॉवेल शाल नॅपकिन फेटा इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग एक वेळ अवश्य भेट द्या खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य आमचा पत्ता शाखा नंबर एक श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर अगस्ती कॉम्प्लेक्स पहिला मजला बाजार तळाजवळ अकोले तालुका अकोले आणि शाखा नंबर दोन श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान भिंगारे गोडाऊन शेजारी दत्त मंदिर रोड कचेरी परिसर अकोले प्रोप्रायटर बेनके बंधू संपर्क पंचाहतर अठ्याऐंशी एकावन्न एक एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस